सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव तालुक्यात गोहेगाव शिवारात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यात गोहेगाव येथे काल बुधवारी दिनांक 27 मार्च 2024 रोजी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून बलात्कार केल्याची तक्रार पीडितेच्या आईने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला दिली. त्यात तिने सांगितले की आम्ही दोघे पत्नी पत्नी सकाळी 10 वाजता मोलमजुरीच्या कामासाठी जात असताना आमच्या मुलीला आमची भाऊजाई व आजोबा यांच्या घरी सोडून मजुरीच्या कामाला गेलो असता दुपारी 12:30 ते 1 वाजेच्या सुमारास माझी मुलगी हिला आमच्या घराजवळ राहणारा व्यक्ती विजय निवृत्त बर्डे यांनी मुलीला 10 रुपये घे असं म्हणून सदर मुलीस त्याच्या घरात बोलावून घेतले व त्याने त्याच्या घराचा आतून दरवाजा लावून तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केला. तो लैंगिक अत्याचार करत असताना पीडित मुलीच्या मामीने सदर पीडितेला आवाज दिला असता त्या नराधमाने त्या मुलीला ओरडू नको असा दम दिला. सदरची घटना मुलीने आपल्या आईला सांगितले असता पीडित मुलीच्या आईने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला धाव घेतली व घडलेला घटनाक्रम सांगितला. सदर घटनेतील आरोपी विरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून सदर पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल केला असून सदर आरोपीला रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचनेनुसार कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन हे अधिक तपास करत आहेत.
कोपरगाव तालुका पोलीस ठाणे अंतर्गत गोयेगाव या गावातील आरोपी याने काल दिनांक 27/3/2024 रोजी दुपारी 12:30 वाजताचे दरम्यान यातील पीडित अल्पवयीन ही बाहेर अंगणामध्ये खेळत असताना तिला 10 रुपये देण्याचे आमिष दाखवून तिला घरामध्ये बोलावून तिच्यावरती अत्याचार केलेला आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी यास अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे प्रमुख असलेल्या मनोहर उर्फ संभाजी भिडे यांची वेगवेगळ्या ठिकाणची प्रसिद्ध होणारी मागील काही दिवसातील भाषणे राष्ट्रध्वजाचा अवमान करणारी, ध्वज संहितेचा भंग करणारी आहे. त्याचबरोबर धार्मिक तेढ निर्माण करून हिंसेचे उपयुक्त करणारी आहेत. त्यामुळे 30 मार्च रोजी कोपरगाव शहरातील कलश मंगल कार्यालय येथे होणाऱ्या जाहीर सभेस परवानगी देऊ नये अशी मागणी कोपरगाव पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात समस्त आंबेडकरी संघटनेने केले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोपरगाव शहरासह तालुक्यात अनेक वर्षांपासून सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असून लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर येऊन काही विश्वसंतोषी लोक कोपरगावची शांतता भंग करून मतांचे राजकारण करण्यासाठी दोन समाजात तेढ निर्माण करण्यात प्रसिद्ध असणाऱ्या मनोहर संभाजी भिडे याला कोपरगाव शहरात बोलवणे म्हणजे गावाची शांतता भंग करण्याचा डाव असून प्रशासनाने संभाजी भिडे याच्या सभेस परवानगी देऊ नये आणि आमचा कोणत्याही संघटनेला विरोध नसून विरोध हा गावाची शांतता भंग करणाऱ्या मनोहर भिडे याला आहे व सर्व गोष्टींचा विचार करून प्रशासनाने परवानगी देऊ नये, अन्यथा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा आंबेडकरी संघटनांनी दिला आहे.
येत्या 30 तारखेला कलश मंगल कार्यालय या ठिकाणी 4:30 वाजता मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काही संघटनेंनी आणि त्या कार्यक्रमाला सकल आंबेडकरी समाजातील सर्व संघटनेचा जाहीर विरोध आहे. मनोहर कुलकर्णीचा जर पूर्व इतिहास पाहिला तर ह्या देशाचं संविधान त्याला मान्य नाही, ह्या देशाची राष्ट्रगीत त्याला मान्य नाही. मध्यंतरीच्या काळात कोरोना कालखंड आला, कोरोनाच्या काळात लाखो ह्या देशातले नाही तर जगातले नागरिक मृत्युमुखी पडले कोरोनाला आणि तेव्हा त्याने एक वक्तव्य केलं होतं, कोरोना कोणाला होतो? शंड लोकांना होतो. ज्या ज्या कुटुंबातला कोरोना काळात मृत्यू झालेला मनुष्य जो कोरोनाच्या याच्याने मृत्यू पावला असाल तो शंड होता का? असे बेताल वक्तव्य करणारा मनोहर भिडे जर आला, त्याला महापुरुषांबद्दल आदर नाही, चुकीचा इतिहास सांगितला जातो आणि तो कायम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य करतो. त्याला घटना मान्य नाही, महापुरुषांनी केलेले काम मान्य नाही, त्याला आंबेडकरी समाजाचा संघटनेचा तीव्र विरोध आहे. त्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाला आम्ही आत्ता निवेदन दिलं. पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का आम्हाला सांगितलं आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळात सर्व कार्यक्रमाला परमिशन देण्याचं काम तहसीलदार साहेब करतात. आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही सकल आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्ते, सर्व संघटनेचे पदाधिकारी जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं का निवडणूक काळातल्या परवानग्याच फक्त माझ्याकडे, बाकीच्या कार्यक्रमाच्या परवानग्या ह्या पोलीस प्रशासनाकडे असतात. पोलीस प्रशासन उडवडीचं जर उत्तर देत असेल तर 30 तारखेचा कार्यक्रम आंबेडकरी जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनची राहील.
जामखेड सारख्या माळरानावर असलेला साखर कारखाना आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो यांनी घेतल्यानंतर ऊसाची कमतरता असताना तसेच अनेक अडीअडचणींना तोंड देत गाळप हंगामात विक्रमी 3.5 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून शेतकऱ्यांना 2900 रुपये दर दिला आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची होणारी फरफटत थांबली आहे. पुढील हंगामात 10,000 मेट्रिक टन गाळप क्षमता करण्याचे उद्दिष्ट असून भागातील 300 च्या आसपास युवकांना रोजगार देण्याबाबत आमदार रोहित पवार आग्रही असल्याचे प्रतिपादन जय श्रीराम शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी केलं आहे.
हा कारखाना जर ऊस उपलब्ध जास्त झाला तर विस्तारवाढ बारामती ॲग्रो ह्या ठिकाणी करणार आहे, एवढंच या निमित्ताने आपणाला मी सांगू इच्छितो. भागातील आम्ही कारखानदारीच नव्हे तर या येथील शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा युवकांना या ठिकाणी आपण व्यवसायाच्या दृष्टीने देखील मदत करणार आहोत. ज्या परिसरामध्ये इथं जर पाहिलं तर जामखेड हे शहर लेबर पुरवण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे आणि त्याच्यामध्ये ते इतरत्र ऊस तोडण्यासाठी या ठिकाणी बाहेरच्या कारखान्याला पण जातात. तर रोहितदादा पवार यांच्या संकल्पना कल्पना अशी आहे की या भागातलाच शेतकऱ्याचा जो काही मुलगा आहे किंवा जे काही उद्योग करू शकतात अशा मुलांना आपण कारखान्यामार्फत ट्रॅक्टर आणि त्याला लागणारे जे काही यंत्रसामुग्री ह्या ठिकाणी उपलब्ध करून देऊन त्याला या आपण शेतकऱ्यांना किंवा मुलांना घेऊन देणार आहोत आणि त्यामार्फत त्याला या ठिकाणी ऊसाचा धंद्याला देखील आपण या ठिकाणी सहकार्य करणार आहोत. कारण बारामती ॲग्रोचं युनिट 1 हे देखील महाराष्ट्रात सगळ्यात मोठं क्रशिंग करणारा कारखाना आहे. तिथं देखील आपण इथले काही युवक नेऊन तिथं देखील काही ऊसाच्या व्यवसायाबाबतीत ट्रॅक्टरच्या मार्फत आपण त्यांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत.
महिलेच्या गळ्यातील 45,000 रुपये किमतीचे 1.5 तोळ्याचे सोन्याचे गंठण चोरट्यांनी चोरून नेले. कामरगाव शिवारातील महानुभववाडी येथे ही घटना घडली. वर्षा अविनाश दळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना बुधवारी पहाटे 3च्या सुमारास घडली. महिला पोलीस अंमलदार धनवडे पुढील तपास करत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडून 8 उमेदवारी यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादी शिर्डी लोकसभा मतदारसंघातून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभेसाठी 17 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली होती. या ठाकरे गटाकडून शिर्डीसाठी भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्यात आली होती. आता शिंदे गटाने सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी जाहीर केल्याने शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे सामना रंगणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. या लढतीत कोणाचा विजय होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेतो एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बालमटाकळी येथील भगवान विद्यालयातील 10वीच्या परीक्षा केंद्रावर धुडगूस घालणाऱ्या 21 जणांवर उपकेंद्र संचालक यांच्या फिर्यादीवरून गुन्हे दाखल केल्यानंतर शेवगाव पोलिसांनी पथक नेमून बुधवारी गुन्ह्यातील 3 आरोपींना अटक केली आहे. तर इतर आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी गुरुवारी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. भंडारदरा जलाशयातून वीज निर्मिती तसंच राजूर येथील नळ योजना उपसा सिंचन योजनांसाठी आज संध्याकाळी 5 वाजता 840 क्युसेकने पाणी सोडण्यात आले. जलाशयात 5280 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा आहे. निळवंडेतून सोडण्यात आलेले विसर्ग 31 मार्चपर्यंत कायम ठेवण्यात येणार असल्याचे शाखा अभियंता अभिजित देशमुख यांनी सांगितलं आहे. पाथर्डी शहरात जुन्या बस स्थानकात एका व्यक्तीने विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही घटना गुरुवारी सकाळी 11:30च्या सुमारास घडली. ही बाब लक्षात येताच त्यास आधी पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात व नंतर नगर येथे हलविण्यात आले. परमेश्वर विठोबा दहिफळे असे या व्यक्तीचे नाव असून बसस्थानकात प्रवाशाच्या आसनावर बसलेल्या शेतकऱ्याने एका फवारणीचे कीटकनाशक घेऊन आपली जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या प्रकारामुळे जुन्या बसस्थानक परिसरात असलेल्या प्रवासी व नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. मल्हारवाडी येथे शेतातील वादातून दोन कुटुंबात तुफान हाणामारी झाली. त्यात महिलेच्या अंगावरील दागिने ओरबाडण्यात आले. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी 12 जणांविरोधात गुन्हे नोंदविण्यात आले. पैकी 4 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
पाथर्डी येथील आठवडे बाजारात आलेल्या महिलेचे फोटो काढणाऱ्या एका युवकाला व्यावसायिकांनी बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. ही घटना बुधवारी शहरातील आठवडे बाजारात घडली. शहराच्या नाथनगर विभागात राहणारा एक तरुण बाजारात येऊन या महिलांचे फोटो काढत असल्याचे बाजारातील काही व्यापाऱ्यांच्या लक्षात आले. त्यांनी या तरुणाला घेत चोप दिला तसंच पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी या युवकाचा मोबाईल तपासला असता त्यामध्ये अनेक महिलांचे फोटो आढळून आले आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये त्या समवेत मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.